हॅलो फ्रेंड्स, एकेच ब्लॉगमध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. तर आज आपण करवंद आणायला चाललो आहे गावसाईमध्ये. तर बघूया आता करवंद पिकायला लागलेत तर किती भेटतात ती बघूया आपण, तिकडे गेल्यावरच माहीत पडेल. आणि आपली सगळी गँग आहे जी आपल्यासोबत आहेत ते आहेत तिकडं मागं. आपण बघू शकता. थांबा जरा दाखवतो तुम्हाला कुठे आहेत ते. ए काय करताय? ते इकडं आहेत, त्यांना एक जाळी दिसली करवंदांची, तिकडं ते करवंद काढतायत. बघूया, तुम्हाला दाखवतो मी. ते करवंद काढतायत इकडं, बघू शकता. थांबा तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवतो. चला तर जाऊया आपण करवंद काढायला गावसाईमध्ये. चला.
हाय.
मागं आहेत आपली सगळी फंटर फंटर लोक. शिरप्या कुठे आहे?
हा बघ.
आलाय का हा शिरप्या? याला व्हिडिओमध्ये कधीच काय बोलत नाही, मधी मधी नको तेव्हा बोलतो फक्त.
का उपयोग नाही शिरप्याचा.
आणि हा मागं अंकित आहे. अंकित
तो काय बोलतच नाही, हूं करतोय.
आणि मंजिरी, मंजिरी ऐकर.
टोकाला आहे ती.
जाऊया आता तिकडं डोंगरावर जायचं आहे. डोंगरावर जाळी आहे, करवंदांच्या जाळ्या आहेत तिकडं, तर आपण तिकडंच जाऊया, बघूया. पिकायला तर लागले. काल आपण तिकडं काजू आणायला गेलेलो, वरती जाऊया. काजू आणायला गेलेलो तिकडं तर पिकली होती, आणि इकडं कशा भरपूर जास्त झाड आहेत, त्याच्यामुळे आपण डायरेक्ट आज तिकडंच जाऊया. हे टोपला केवढा आणलायस रे?
मोठा आहे.
एक टोपला आणलाय, बघूया किती भेटतात ते. <laughs> मोठा पाहिजे होता रे. लवकर यायचं आहे आपल्याला. बघूया, इथं एक अळूचा झाड आहे. एकदम झाड एकदम छोटासाच आहे, पण त्याला अळू बघा किती लागलेत. हे बघ, पिकायला पिकायला लागला काय? पिकाय काय कुठे बघ. हे बघा, खूप सारे अळू लागलेत. हे बघ ना, एकदम भरपूर लागलेत सगळीकडे. हा बा, हा पिकायला झालाय.
काढून दाखवते ना एक कच्चा.
हे बघा, हे अळू आहेत. हा आता थोडाफार पिकायला झालाय, उद्यापर्यंत पिकणार. हे बघा, हे बघा, ही आपली सगळी गँग. हे करवंद कुठे आहेत? कच्ची आहेत सगळी.
हे बा आहे तिकडं, इकडं चांगले.
हे बघा, ही इकडची आताच कच्ची आहेत खूप. हे बघा, कच्ची खूप आहेत.
कच्ची आहे तिकडची, काय आताच सुरुवात झाली.
कोण खातो मग?
हे बघ हे काढतात आणि गोड करवंद आहे ती.
ही बारीक गोड आहेत.
जास्त नाही ना पिकायला लागली अजून इकडं,
बारीक बारीक खायची, बारीक बारीक गोड लागतात.
जास्त नाही पिकायला लागली वाटतं.
आहेत कुठे कुठे आहेत.
अंकित आपण यायचो माहितीये तो काजू तिकडचा
हो, बँड बाजा वाजवायला.
बँड बाजा फेमस होता आपला,
अगं हे बघा.
परत एकदा घ्यायला पाहिजे.
हे बघ इकडं आहेत. अरे मग का
हे बघ इथं भरपूर, इथं खूप सारे आहेत जे पिकलेले आहेत. हे बघा आणि मंजिरी काढते. हे कशी आहेत का?
गोड आहेत.
हे बघा इकडे इकडे दाखवा. हे बघा जमा जमा करते बँक मध्ये.
हे टोपला तर मोठा आणला, या टोपल्यामध्ये करवंद मागाशी पण जमा केलेली, पण ती गायब होतात.
टोपल्याची सोय पण चांगली केलेली आहे पत्रावळी टाकून.
मला वाटतं टोपला करवंद खातो की काय काय माहिती. टोपल्यात
मंजिरी खात असेल.
जमा तर करतात आणि थोड्या वेळाने गायब होतात. बघा काढा इकडं, मी बघतो कुठं,
अबे
मी शोधतो कुठं भेटली की सांगतो तुम्हाला.
पुढं आहे, आहेत ना ते आपल्या करवंदीच्या जाळ्या.
जाळ्या तर भरपूर आहेत करवंदीच्या, पण कच्ची आहेत अजून.
इकडे बघू शकता करवंद वाटतायत.
हे बघा,
मंजिरी आहेत काय करवंद?
हे बघा सगळे हे जे लाल झालेत ती आता एक आठवडाभरामध्ये पिकतील.
गोड आहेत काय? केप्या भाय
हे पिकायला लागलेत, आत्ता तर सुरुवात झालेत. पण टेस्टला भारी आहे, एकदम गोड गोड आहेत. हे बघा झाडं खूप आहेत पण, आणि त्यांच्यावर करवंद पण आहेत, असं नाही की करवंदच नाहीत, पण ती अजून कच्ची आहेत, आत्ताच सुरुवात झाली पिकायला. म्हणजे हे बघा, हे इकडे या, इथं पिकलेत. होय मंजिरी इकडे बघ किती पिकलेत. हे बघ टोपला घेऊन ये, ही काढ. हे बघ,
आणि गोड आहेत काय? थांबा.
बघ खाऊन गोड आहेत काय?
हम्म. मस्त आहे.
काहीतरी करत येत असेल.
गोड आहेत. हे बघा तुम्ही पाहू शकता इथं करवंद आहेत.
त्याला राग आला तो पण सगळ्यांना नाव ठेवतो.
हे बघा पूर्ण असे पिकलेत, तुम्ही बघू शकता, एकदम काळी काळी झाले. तर टेस्ट करून बघूया. बघा गोड आहे मस्त एकदम, खातो.
अजून जर तुम्हाला कोणाला जर खायचे असतील तर कोकणात मे महिन्याच्या सीझनमध्ये नक्की भेट द्या, कारण कोकणात मेच्या सीझनमध्ये खूप काही असतं, जसं की आंबे, काजू, त्यानंतर करवंद, आळू असे बरेचसे फळं खायला मिळतील. तुम्ही जर रानात जरी गेलात तरी पण आणि भूक लागली तर तुम्हाला असं टाइमपास म्हणून खायला खूप काही भेटेल, जसं की करवंद.
ते गोड लागते ना.
त्यानंतर आता आंब्यांचा सीझन आहे तर रायवळी आंबे असतात, ते पण भरपूर मोठ्या प्रमाणात जंगलामध्ये भेटतात, त्याच्यामुळं मस्त आहे.
तर मित्रांनो, आपल्याला इथं
ते बघा किती जाडी जाडी करवंद आहेत. ही बघा, हे खाते. खूप मस्त आहे.
पॉज कर.
आणि आपल्या टोपल्यामध्ये पण जाऊ दे, सगळी खायलाच लागले ती. हे बघा, एक करवंद काढते आता.
हे शिरप्या जमा कर रे,
यम्मी.
हा अथर्व आहे तो फक्त खायचीच कामं करतोय.
खातोस नुसता.
घरात माहिती नाही तो आला इकडे तो, तर त्याला घरात गेल्यावर वरट तर भेटतील असं वाटतंय. हे बघा ती जाळी आहे, त्याच्यानंतर ही इकडं पण एक जाळी आहे, हे ही पण पिकलेत, इथं पण पिकलेत खूप सारी.
हे हेच जमा कर. झाला की नाही
आणि हे बघा अजून म्हणजे असं इकडं खास <coughs> जंगलात आलो ना की बरंच काय काय आहे, फक्त यायलाच पाहिजे. हे बघा अजून एक जाळी आहे, तिथं पण पिकलेत करवंद, पण ही काढायची कशी?
जाडी जाडी हा गोड आहे. सगळ्यात जाडी जाडी आतापर्यंत मी घेतली करवंद.
आता दादा करवंद काढतोय, उंचावर आहेत, आमच्या कोणाचेच हात पुरत नाहीत, दादा एकटाच आहे लंबू, तर तो आता काढतोय बघा तुम्ही.
हे बघ मी टोपल्यात कमी टाकतोय आणि खायला तर मग
<laughs> दाखव टोपल्यात केवढेत. ही बघा,
कोंबडा निघाला,
हे घे, हे घे.
ही बघा, इथनं ही एवढे देते आता परत.
कोंबडा
हे ऐक ना, कोंबडा का कोंबडी करूया आपण.
हा
कोंबडा निघाला.
ए हा बघ, कोंबडा की कोंबडी?
व्हिडिओ बनायची.
कोंबडा.
कोंबडी
कोंबडी होती गोड.
परत करूया.
काढ लगेच.
अरे दिसतच नाही.
थांब थांब.
अरे तीन चालूच नव्हती गेला.
आता
हा तर हे बघा आता दादा इथे पण दिसतायत आम्हाला. तो वर आला गुच्छ लागले तिथं वर.
हा ना, थोडा खाली कर ना.
अंकित दा.
हे बघा आता आपण आहे ना एक करूया, गेम खेळूया की कोंबडा की कोंबडी.
आता
म्हणजे आतमध्ये जर लाल असेल तर तो कोंबडा आणि व्हाईट असेल तर कोंबडी असते. बघूया. तर बोल, कोंबडा की कोंबडी?
कोंबडी.
कोंबडी. हे बघा व्हाईट आहे आतमध्ये. हे बघ, व्हाईट असेल तर कोंबडी बोलतात आणि तो थोडा आंबट असतो. हा दुसरा काढून बघूया.
मला
हात पोचतोय
आता बोल, कोंबडा की कोंबडी?
कोंबडा.
हा बघा हा लाल आतमध्ये. हा कोंबडा, ह्याला कोंबडा बोलतात जर लाल असेल तर, आणि गोड असतो खायला. मोठा. बघूया आता काढूया आपण फटाफट.
बघ घुडा आहे वरती, ती गाड
नाही होतो त्या जरा खाली कर.
हो पडला खाली वडा फांदी.
ए थांब, तो हात बघा ना.
अरे त्या जाळ्या एकदम वरती पर्यंत गेल्यात, तर थोडा हात नाही पोचत.
थांब आता तू कशा वडतो.
तिथं आंबे पण होते ना रे.
तिकडे आंब्यांचं पण झाड आहेत.
हा बघ इथं होता.
आम्हाला इकडचं काहीच माहिती नव्हतं, पण आम्ही जेव्हा गावसाई घेतली ना तेव्हा सगळं माहीत झालं इकडचं. म्हणजे सगळे रस्ते माहीत झाले आम्हाला.
कसला आहे चिकला.
तर गाईज आम्ही इथे खूप हे बघा
चला पुढे जाऊ.
हा अक्षर
बारीक आहे.
का
हे बघा.
इथं पण बघूया आपण कोंबडा की कोंबडी.
हा बघ अजून आले आपण तिथं जरा टॉपला.
आता आपण मेन ठिकाणी स्पॉटला आलो.
कोंबडा आहे.
तर आम्ही इथे खूप म्हणजे असा रस्ता काढून काढून जात आहोत, कारण खूप अशी इथे गर्दी आहे झाडांची.
आता आपण गावच्या एकदम टॉपला आलो. भरपूर करवंद भेटतात, बऱ्याचशा जाळी आहेत करवंदाच्या. आता आपण बघू जाळी करवंद त्याच्यावर.
आंबा सांगून दोघांनी एकदम नका चालू करू, एकाने बंद केलं
तर गाईज आम्ही इथे जागा काढून काढून चाललोय.
चालू आहे इथंच आहे, वाटेत आहे.
हो, कारण खूप गर्दी आहे. आणि ते छोटे छोटे शेत, मोठे नाहीत बघा,
एवढा नाही आले.
सगळे तुटून पडा. आक्रमण.
हे बघ इथे.
ते बारीक बारीक पण आहे ना, गोड असतात.
सगळे तुटून पडतात या जाळीवरती.
बारीक वाले पण गोड असतात सगळे.
हे बघा इथं जाळी करवंद.
बघा
म्हणजे तू किती खाल्लेस?
भरपूर. चला आता आपण जाऊया.
आणि तू रे?
हे बघा,
चला
अख्खी गँग आमची आहे. चला, ते भरपूर आहेत त्यामुळे सर्वजण काढायला गेलेत.
हे बघ.
टोपला भरणार आहे पूर्ण.
काढायला नाही, खायला आलोय आम्ही.
<laughs> बघा.
हे अंकित, जास्त खाऊ नको, इथं टोपल्यातला काढून खातोय.
अरे आलोय कितीतरी दिवसांनी, खाऊ दे आम्हाला जरा.
आमच्या टोपल्याला पण भरू दे जरा, आम्हाला मुंबईत न्यायचे आहे.
नर बाबा नर तुझे करवंद.
दे दे दे,
थांब देतो इकडं आज शिकार आहे तिकडे.
टोपला भर आमचा नंतरला.
बघा किती सारे.
हे शिरप्या, एक खायचा नाही आता, सगळे भरायचे ह्याच्यात.
टोपला भर, टोपला भर.
हे बघा,
चालेल.
चालल नाही, चालल
पडला एक खाली.
काय
ना, एक नाही खायचा. एक खाल्लास मग हातात टाकायचे त्याच्यात.
नाही,
भर तू,
नंतरला घरात जाऊन भेटतील आपल्याला. नंतर
पाना
तुला कोण देणार आहे?
पाण्या भेटतील पाण्या. अरे ते कोण?
अरे तू मधी मधी काय येतोयस? एका जागी थांब.
मग मी एकाच जागी थांबलोय, करवंद वाढतोय.
दे
धर.
टोपल्यात टाक, पोटात नको टाकू.
तिला दे.
शिरप्या आपल्या पोटातच टाकतोय, पेट पूजा करून घेतोय नुसती. काय जेवला बिवला नाहीस की काय?
कच्ची काढायची नाही यार. हा तर मला कच्ची आणि पिक्कीच कळत नाही. कच्ची काढतोय हे काय?
कच्ची नाही काढायची, पिकी काढायची.
हा
हा गावचा माणसाला समजत नाही कच्ची आणि पिक्की.
तर आपला शिरप्या जरा सर्वर झाला, काही काढतो, कच्ची करवंद टाकतोय त्याच्यात, त्याला पिक्की टाकायला सांगितले. काय अडचण नाही,
काय हे तिकट ठेवायचे आहेत आंब्यांसारखी करवंद.
पेंडा टाकायला लागेल.
आडीला लावायला लागतील आपल्याला आंब्यांसारखी करवंद.
आडीला लावायची करवंद.
मला वाटतं या करवंदांची आडी करायला लागणार आहे आता.
हो, आणि ती शिरप्यालाच द्या खायला.
दे दे इकडे दे.
डायरेक्ट त्याच्यात टाक, आता हात काय करतो.
अरे करवंद बघ वरती. ओय करवंद त्यातनं वरती तिकडे.
आंबट आहेत रे पण थोडी थोडी, काय काय आंबट आहेत.
ते बघ, ते बघ, ते इथे.
हा कच्चा कोणी टाकला नाही?
कच्चे या.
मी नाही टाकला.
एवढे करवंद सध्या झालेत आपल्याकडे.
हे आगे टोपला कुणाकडे आहे तो?
थांब जरा,
पकड
शिरप्याकडे अजिबात देऊ नका.
टोपला देतो.
पकड रे अथर्व.
नको नको, ह्याच्याकडे नको देऊ.
घाल गपचूप.
खाशील गपचूप.
अरे टोपला ते दोन हातान पकडला आणखी खायला नाही भेटणार तुला.
जर पडला ना तर बघ, गणपत शिरप्या आहे तो.
हे घे, ए गणपत धर.
एक एक ब्लॉक मध्ये गणपत आहे नाव.
बोर्ड आहे ते.
शिरप्या खुश दिसतोय.
खातोय
हे घे, ये.
ही काय काम करत नाही.
ये तू पकड टोपला
चला
सगळी मला व्हिडिओ अशीच बघ.
आता काढून.
काय,
त्या दादाने व्हिडिओ केला ना त्याच्यात पण.
कारण तू खरंच काम करत नाहीस.
अरे काटा काटा
अरे वापिस इकडून
अरे ते काढ ना, घूड काढ.
अरे ह्या बघ
वापिस कुठनं बाहेर पडायचं आहे?
तू येडाय काय रे?
याच रस्त्याने?
दादा, हे बघ,
हा तिकडे नाही रस्ता.
कुठल्या रस्त्याने? इकडूनच ना जायचंय? आले त्याच रस्त्याने.
काय
चला बाय.
हे बघ समोर,
थांब, बाय काय.
ये.
तिथे काठी आहे त्यांनी.
त्याच्या समोर ह्या इकडं पण बघ,
अबे काटू.
हे बघ त्याच्या पुढेच आहेत.
हा सर्वचा काय झाला नाही इथून जाय.
अरे
बाबू मामा,
तर गाईज आता आम्ही काट्यांमधून बाहेर पडतोय बघा.
बाबू मामा भारी नाव आहे, मला आवडलं.
क्लास.
सगळे वाकून वाकून येतात.
वाकूनच यायला लागणार. जर वरती झालं तर लागलेच, द्यावा लागेल मग डोक्याचा.
सगळी नावं ठेवतील म्हणजे बाबू आम्हाला.
हे बघा, फायनली मी बाहेर आले. आता आपण जाऊया.
नाही पण शिरप्या मामा बोलास ना तर भारी वाटेल.
शिरप्या मामा.
नाही आवडत मग तेच बोलायचा.
अथर्व मामा,
काय मारतो काय हा
अथर्व मामा.
हे बघा,
शिरप्या मारतो?
चंपू मारीन तुला.
मामाला असा ओल्ड झाल्यासारखा वाटतो ना. मामा मामा म्हणजे लय मोठा झाला सारखा.
बघा किती झाडं झुडपातून आम्ही बाहेर पडतोय. फायनली आम्ही बाहेर आलोय थोडंसं.
हे बघा, इकडे पण करवंद आहेत.
पागल, ते करवंद नाहीयेत, हे करवंद नाहीयेत गाईज. कशाला पण करवंद दाखवतोय. हे बघा कच्ची करवंद, कच्ची आहेत हे बघा.
तर आता भरपूर काढलेत आम्ही, अजून काढायची बाकी आहे. तिकडे जातो.
आता इथं करवंद भरपूर आहे.
तर हे बघा आता दादा काढतोय करवंद.
थांब थांब, असं नको बोलू. काय फोटो काढायचा?
हे बघा आता आपण या गावसाईच्या टोकाला आलोय, जो मेन पॉईंट आहे जो सपाटावरचा. आणि तिथून जर तुम्ही बघितलात तर इथे एक बांध आहे आणि ह्या बांधावरून जर आपण बघितलात ना तर पूर्ण व्ह्यू दिसतो, म्हणजे पलीकडचा डोंगर दिसतो, तिकडं पडीव आहे. इकडं बघितलात तर पडीव आहे, इकडं त्यानंतर गेलात तर तो मस्जिदचा आडवा वगैरे आहे, तो सर्व तिकडं आहे. आणि इकडं ह्या डोंगराच्या पलीकडं गावं पण आहेत आणि सगळे व्ह्यूज तुम्हाला इथून बघता येतील. आणि जर तुम्ही बघितलात पूर्ण सगळीकडे हिरवंगार आहे. आणि आता सूर्यास्त व्हायला चाललाय, तर हे बघा इथं सूर्य दिसेल, सूर्यदर्शन झाडाच्या मागं आहे हे बघा. आणि हा एरिया तुम्ही बघा पूर्ण असा हिरवळ आहे, सगळी हिरवळ म्हणजे हिरवं जंगल एकदम. हे बघा सगळीकडं कुठेही कॅमेरा फिरवला तर पूर्ण हिरवंगार घनदाट जंगल आहे. इकडं प्राणी, जंगलातले प्राणी वगैरे खूप आहेत. जर ते बघायचे असतील ना तर असे संध्याकाळच्या टाईमला ते दिसतात. मगाशीच आम्ही आलो तेव्हाच आम्हाला एक ससा दिसला. त्यानंतरला एक हरिणसारखं असतं ना, भेकरा, भेकरा बोलतात त्याला, नक्की मला काय माहीत नाही पण मला तरी माहिती आहे त्याला भेकरा बोलतात, हरणासारखा असतो तो, तो दिसला. ते काय कॅमेरामध्ये तर कॅप्चर करू शकलो नाही कारण एकदम तो जसा आम्हाला बघितला ना तसा एकदम जोरात पळाला तो, त्याच्यामुळे तो मोबाईलमध्ये तर दिसला नाही तो. मोबाईल कॅमेरा ऑन होता पण दिसला नाही. बघूया जर आता पण जाता जाता जर दिसला तर तुम्हाला दाखवतो. हे बघा इकडं करवंदाची जाळी आहे आणि निघालोय. हे भेटली काय करवंद? ही गँग आपली इकडं आता बसले, करवंद काढून झालेत. हे काय करताय? करवंद काढून आता फोटोशूट चालू आहे काय? फोटोशूट चालू आहे वाटतं यांचा. हे बघा करवंद घेऊन फोटोशूट चालू आहे. कॅमेरामॅन बघा खास आपला अंकित कास्ते कॅमेरामॅन.
थांब
तर हे कॅमेरामॅन बघू दे, इकडे दिसत नाही.
उभे का
हे बघा एकदम कोणते वेगवेगळ्या अँगलनी फोटो काढतोय.
पानावरती फोकस मारायला लागेल. <laughs>
चला तर आता संध्याकाळ पण झाले, आम्ही बऱ्यापैकी करवंद काढलेत थोडीफार, कारण आता सुरुवात झाली तर त्याच्यामुळं टोपला काय भरला नाही. तुम्हाला दाखवतो किती करवंद भेटलेत ती.
याला काय म्हणतात?
तर आता घराकडे जायला निघालो आम्ही परत एकदा, कारण संध्याकाळचा जास्त इकडं घनदाट जंगल आहे, त्याच्यामुळं जास्त वेळ रानात थांबणं पण बरोबर नाही, कारण रात्रीचे प्राणी वगैरे येतात इकडं जंगलातले, त्याच्यामुळं. आणि सगळी आपली बारकी फंटर आहेत ना आपल्यासोबत, तर त्याच्यामुळे लवकर चाललो आहे.
काय ना आला की एकाला कोणाला द्यायची त्याला.
हे बघा, हे चला या लवकर या.
हा सर्वाला द्यायची.
ह्या ए बांधावरून सावकाश या. हे बघा आता बांध, छोटासा बांध आहे, बांध क्रॉस करतोय. हे बघा हे सगळे येत आहेत. हे या
दिसत नव्हतं.
माहिती आहे रे तू जानू.
डार्लिंग.
सगळे फंटर लोक येत आहेत बांधावरून.
चला
तुला
अरे थांब, इथनं शॉर्ट करायला पाहिजे.
हा बा
येडे काटा उचलेला.
ते थांब ना, ते परत जा ना तिकडे.
एवढे
खालील क्वीन.
थांबा थांबा ती व्हिडिओ.
मी बघत बसेन.
चला आता सगळी गँग आली आपली बांधावरून.
ते थांब, मला व्हिडिओ करायची होती शॉर्ट.
फायनली आता आपण करवंद काढून झालेले आहेत. तरी बघा ही एवढी करवंद भेटलेत आपल्याला, कारण ही आत्ताच पिकायला लागलेत, त्याच्यामुळे ही आता आपल्याला एवढी भेटलेत. थोड्या दिवसानंतर आम्ही मे महिन्यामध्ये येऊ परत, तेव्हा पण जर शक्य झालं तर व्हिडिओ करूच. तर आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर
लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि या कोकणाची काळी मेैना खायला.
या, बाय.
बाय.